वनमंत्री गणेश नाईक यांचा वाढदिवस हा सेवा पंधरवडा म्हणून साजरा केला माजी विरोधी पक्षनेते दशरथ भगत व त्यांचा मित्र परिवार यांनी समाजातील दुर्लक्षित घटकांचा आदर सन्मान करत एकशे एक सेवाभावी सामाजिक उपक्रम या वाढदिवसानिमित्त राबवले या पंधरवडा कार्यक्रमात रिक्षा चालकांसाठी धर्मवीर आनंद दिघे कल्याणकारी मंडळाच्या विविध योजनांसाठी ऑनलाईन नोंदणी केली ज्येष्ठ नागरिकांसाठी आयुष्यमान भारत हेल्थ कार्डचे वाटप नर्सरी प्ले स्कूलमध्ये प्रथमोपचार पेटीचे वाटप रुग्णवाहिका चालकांचा सन्मान एकेकाळी सकाळी सकाळी देवाचे अभंग गात समाजाला जागा करणारा वासुदेव पिंगळा यांसारख्या विविध समाज घटकांचा आदर सन्मान देखील या एकशे एक, एक कार्यक्रमात करण्यात आला वाशीतील सिडको एक्झिबिशन सभागृहात सांगता कार्यक्रमात वनमंत्री गणेश नाईक हे स्वतः उपस्थित होते त्यांनी दशरथ भगत व त्यांच्या संपूर्ण टीमचे कौतुक करत पुढील वाटचाली शुभेच्छा दिल्यात दशरथ भाऊ भगत यांच्या नेतृत्वाखाली भगत भगत संदीप आणि त्यांच्या सर्व या पंधरा दिवसामध्ये एकशे एक, एक उपक्रम केले ज्याच्यामध्ये शैक्षणिक विभाग आरोग्य विभाग क्रीडा सांस्कृतिक शेतकरी वृक्षरोपण पर्यावरण असं एकही क्षेत्र ठेवलेले नाही की ज्या क्षेत्रातल्या लोकांना त्याने साथ घातली नाही त्यांच्या अडचणी ओळखण्याचा प्रयत्न नाही करत दिव्यांगांसाठी सुद्धा पी टी सीमध्ये जाऊन त्यांच्या अडचणी समजून घेतात एकूणच मला या गोष्टीची कल्पना नव्हती इथं आल्यानंतर मला समजलं की अशा प्रकारचा पंधरवडा सेवा पंधरवडा देशामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्याकरता देशाच्या प्रत्येक खेड्यामध्ये वाड्या वस्त्यांमध्ये तालुका जिल्हा मोठ्या शहरांमध्ये हे उपक्रम चालू आहे परंतु नवी मुंबईमध्ये दशरथजी भगत निशांत भगत आणि संदीप भगत यांनी माझ्या वाढदिवसानिमित्तानं हा पंधरवाडा त्याने साजरा केला खरं म्हणजे इतका मोठा मी नाही आहे परंतु प्रेम त्यांचा हे आघात आहे भविष्यकाळामध्ये नव्या मुंबईतल्या प्रत्येक वॉर्डमधल्या कार्यकर्त्यांनी पुढच्या वर्षी माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर असा सेवा सप्ताह सेवा पंधरावाडा त्यांनी साजरा करावा अशी माझी इच्छा आहे मी सगळ्यांना तशा करता प्रेरित करेन वास्तविक पाहता सन्मान्य श्री गणेशजी नाईक साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं पंधरा सप्टेंबर ते तीस सप्टेंबरपर्यंत जो एक सुंदर उपक्रम स्वभावी उपक्रमाचा एक संकल्प होता तो आम्ही एकशे एक उपक्रम स्वभावी उपक्रम पूर्ण केलेला आहे आणि या ठिकाणी या आम्हाला आनंद आहे की सन्माननी नाईक साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही जनतेला काहीतरी दिलं पाहिजे जनतेचा सन्मान का केला पाहिजे जनतेला जनतेमध्ये जाऊन जनतेची सेवा केली पाहिजे पर्यावरण असेल शिक्षण असेल आरोग्य असेल धार्मिक क्षेत्र असेल क्षेत्र असतील त्या क्षेत्रामध्ये आम्ही आम्ही गेलो गेलो आणि त्याचा आम्हाला आनंद तर नाईक जे अपेक्षित होत त्या पद्धतीने एकशे एक कार्यक्रम तर राबवलेच पण त्याचा समारोप जो करायचा होता त्याच्यामध्ये आम्ही जे ज्येष्ठ नागरिक ज्यांचा पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहेत अशा प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाचा या ठिकाणी अन्नधान्याने तुला करून तो आपल्या या विभागातील वारकरी जे वारीला जातात अशा वारकऱ्यांना ते अन्नधान्य आम्ही वाटप करणार आहोत त्यासोबतच मातृसदन जे वृद्धाश्रम आहे त्या ठिकाणी त्या अन्नधान्य वाटप त्या ठिकाणी होणार आहे त्यासोबतच नाका कामगार मध्ये कामगार म्हणून काम करणार नाकावर नाका बसलेली जे कामगार आहेत त्यांच्या घरापर्यंत पोहोचून तो अन्नधान्य आम्ही त्यांना वाटणार आहोत तसेच आपल्याला माहितीये की पालघर जिल्ह्यामध्ये जे आदिवासी विद्यार्थी ज्या ठिकाणी शिक्षण घेतात जवार मोखाडा सारख्या ठिकाणी तिथं जाऊन आम्ही त्या विद्यार्थ्यांमध्ये त्या शाळेला आम्ही हे अन्नधान्य देणार आहोत त्यासोबतच आपल्याला माहिती आहे की आपल्या शहरातले असे कचरा वेचक किंवा जे गरजवंत आहेत कचरा वेचक बोलण्यापेक्षा जे गरजवंत आहेत अशा गरजवंतांना तो अन्नधान्य वाटणार आहोत अशा पाच ठिकाणी जसा मागाशी मी उल्लेख केला अशा प्रत्येकाला के त्या अन्नधान्याचं वाटप हे आम्ही करणार आहोत आणि आदरणीय आदरणीय गणेशजी साहेब यांना अपेक्षित असलेले कार्य हे समाज उपयोगी हो कार्य हे मागच्या पंधरा दिवसात आम्ही राबवले याच्यामध्ये शंभरहून अधिक कार्यक्रम करत असताना प्रत्येक घटक जो घटक या शहराला कुठल्या ना कुठल्या तरी पद्धतीनं सेवा देण्याचा प्रयत्न करतोय अशा घटकांना आम्ही त्या ठिकाणी त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांचा सन्मान केला त्यांचा सत्कार केला त्यासोबतच परवर पर्यावरणाच्या हिशोबाने आम्ही पर्यावरणाला अपेक्षित असलेल्या त्या ठिकाणी वृक्षरोपण केलं स्वच्छता अभियान राबवलं त्यासोबतच आपल्याला माहिती आहे की या शहरामध्ये राहणारा घटक ज्याला अपेक्षित आहे की ज्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्यांनी उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे असा शासकीय कर्मचारी असेल किंवा खेळाडू असेल अशा लोकांचाही सन्मान त्या ठिकाणी केला म्हणजेच एकूण एक या प्रभागातल्या समस्या या शहरातल्या समस्या आणि शहरी पर्यावरणाच्या हिशोबाने जे कार्य करता येईल ते सर्व कार्य या पंधरा दिवसामध्ये शंभर उपक्रमांपेक्षा अधिक कार्यक्रम घेऊन त्या ठिकाणी आम्ही राबवलेले आहेत आणि अनेक असे काही विषय जे शहराला अपेक्षित असतील जसं पंच्याण्णव गावांमध्ये मंदिरांची जागा आजही ती त्यांच्या नावावर नाही किंवा त्या ट्रस्टच्या नावावर नाही तर त्याचंही निवेदन त्याच्यामध्ये जोडलेलं आहे धार्मिक कार्यक्रम म्हणून त्याच्यामध्ये आम्ही जोडलं अशा जमिनी या त्या त्या ट्रस्टला मिळाव्या अशा पद्धतीने निवेदनाच्या स्वरूपादी काही आम्ही ही कामं याच्यामध्ये घेतली आहेत